नमस्कार सर नमस्कार नमस्कार मित्रांनो आजकाल सगळ्यांकडे मित्रांनो गोटे आहेत आणि सगळ्यांना प्रत्येकांना चाप कटर किंवा कडबा कुट्टीची मशीनची गरज लागते तर आज आपण खास शेतकऱ्यांसाठी एक एकदम एक जबरदस्त अशी असलेली कुट्टी हाय स्पीड असलेली आणि एकदम ऍडव्हान्स असलेली कडबा कुट्टी घेऊन आलेले आणि एकदम बेस्ट मध्ये आपण घेऊन आहेत ह्याला मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याला गव्हर्नमेंटचा टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मशीन अप्रुड आहे लोन व एक्सचेंज सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे आणि मशीन बद्दल आज आपण संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत की मशीन कसं काम करत आहे किंवा काय आहे संपूर्ण आपल्याला माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर मित्रांनो काय होतं की आपल्याकडे जे आज बऱ्याच वेळा जो चारा आपण जो काढतो हो, तो डायरेक्ट घातल्यामुळं गोरांचा रवंत वगैरे व्यवस्थित होत नाही पण त्यासाठी आपण जर चापटर किंवा कडबाकुटी आपण जर लगेच करून केली तर ते त्याचे एकदम बेस्ट रिझल्ट मिळतात कारण आता जे मार्केटमध्ये जे कडबा कुटे आहे त्या एकदम स्लो आहेत म्हणजे ज्या मार्केटमध्ये पण ही जी कडबा कुट्टी आहे हे मशीनचा फायदा आहे की आणि काय होतं की बऱ्याच वेळा जे शेतकरी आहेत आता जे कडबा कुटी वापरतात त्यांना खूप वेळ जातो म्हणजे कडबा कुट्टी त्यासाठी म्हणजे त्यासाठी लागतो कंटिन्युअस दिवसभर त्याची हजेरी जर कॅल्क्युलेट केली तर आपल्या महिन्याची खूप हजेरी जात असते परंतु आज जो आपण हा कडबा कुट्टी किंवा जे हायस्पीड म्हणतो ह्याचा उपयोग हाच आहे की एकदम कमी वेळेत फास्ट कडबा कुट्टी तुमची मिळणार आहे आणि वल्या आणि वाळल्या दोन्ही मानासाठी पण चालणार आहे मित्रांनो कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की हे साहेब वाल्याला वाल चालल वाल्याला चाललं का तर वाल्याला पण चालते आणि वाल्याला पण चालते अशी कडबा कुठे हायस्पीड चाप कटर कडबा कुठे मशीन आहे तर, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये होतं काय की तुम्ही जर आज आपण जर पाहिलं मार्केट मध्ये किंवा ह्याच्यामध्ये बघितलं तर तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम फेस करावं लागतात कडबा कुट्टी करत असताना जर ह्याचं सगळं सोल्युशन म्हटलं तर आपलं हे कडबा कुट्टी मशीन आहे आणि शनिक रुपया अग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई सतरा एम आय बारामती मध्ये गव्हर्नमेंट सबसिडी टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे तर मित्रांनो ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं की ह्याची जी दिलेली आहे ती एकदम हेवड्युटी अशी बॉडी दिलेली आहे संपूर्ण मटेरियल दिले ड्युटी मटेरियल दिले एचपी बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की किती कि एचपी ची मोटर दिली आहे तीन एचपी ची मोटर दिलेली आहे हे चाक जे आहेत मित्रांनो तुम्ही सहज कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकता हे बघू शकता तुम्ही चाक दिलेल्या आहेत खाली तुम्हाला जिथं तुम्हाला लोकेशनला घेऊन जायची घेऊन जाऊ शकता उचलायची गरज नाही ह्याला त्यासाठी हे चाक दिले आहेत दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर मोटर तुम्हाला ऍडजस्ट करायची असेल किंवा कमी जास्त करायची असेल त्याची हाईटची किंवा ची जर लांबी तुम्हाला कमी कमी जास्त जास्त करायची नट तुम्ही करू शकता आणि तुम्ही कमी कमी जास्त करू शकता अशा प्रकारच्या सुविधा दिलेल्या कन्व्हिअर दिलेला आहे एकदम हायस्पीड कन्व्हिअर आहे हिथून तुमचा माल आतमध्ये जाणार आहे आणि इकड त्या साईडच्या पुढच्या साईडला येणार आहे सर्वात महत्वाचं तुम्हाला कमी जास्त करायचं असेल किंवा जर त्याची ही करायची असेल तर इथून तुम्हाला नट दिले हे तुम्ही कमी जास्त करू शकता अशा प्रकारची इथं पण तुम्हाला सुविधा दिलेली आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही एकदम हिविडिटी अँगलच्याशी दिलेले आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं जर तुम्हाला दोन प्रकारचे कुट्टी काढताय एक लाँग म्हणजे मोठी कुट्टी आणि शॉर्ट कुट्टी ह्याच घेरला तुम्ही इकडे घेतलं तर तुम्हाला मोठी कुट्टी मिळेल इकडे जर तुम्ही घेतलं तर शॉर्ट कुट्टी मिळेल तुम्हाला अशा प्रकारची ही तुम्हाला इजी ऑपरेटेबलची सिस्टीम तुम्हाला दिलेली आहे आणि एकदम बेस्ट असं हे मशीन आहे मित्रांनो दुसरी गोष्ट हे तर आपण जर आतमध्ये जर पाहिलं तर ह्याची साधारणतः जर तुम्हाला मोटरचा स्पीड जर बघितला तर अठ्ठावीसशे ऐंशी स्पीड आहे आणि हे गिअर जे आहे तो गिअर टाईप जी आहे पण म्हणताना गिअर आणि बेल्ट आहे आणि तीन एच ची मोटर तुम्हाला ह्याला लागते तुम्ही बघू शकता मित्रांनो ब्लेड एकदम जबरदस्त जबर्दस, अशी हे आहेत दोन्ही साईडला धार आहे ब्लेड ला, ला तुम्ही बघू शकता दोन्ही साइडला धार आहेत आणि चार ब्लेड दिले आहेत एकदम फास्ट कुट्टी होते मित्रांनो हवेचा प्रेशर आणि रोलर जर पाहिले तर तुम्हाला रोलर पण दिलेले आहेत तुम्ही बघू शकता हे रोलर दिलेले आहेत आणि ही कडबा कुट्टी जी आहे एकदम हिवडिटी अशी तुम्हाला हे दिलेली आहे तुम्ही बघू शकता एकदम मटेरियल हेवी ड्यूटी आहे आणि हे मशीन तुम्हाला इकडे गिअर बॉक्स पण एकदम हेवी ड्यूटी असं तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे मीटर आणि हे तुमचं सिंगल फेज वर पण चालतंय मित्रांनो एसआय म्हणजे मानांकित आहे ब्लेड चार क्वांटिटी आहे कॅपॅसिटी साधारणतः तुमची एक टन दीड टन ते दोन टनापर्यंत तुमची ताशे याचा अवरेज काढणार आहे मित्रांनो एकदम ड्यूटी असं हे मशीन आहे अँगल चॅनलच्याशी संपूर्ण हेव ड्यूटी मटेरियल आहे डेमो विडिओ आपल्याकडे आहे तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या शेणिकृ पायग्रो इंडस्ट्रीज ला भेट देऊ शकता या मशीनला गव्हर्नमेंट सबसिडी मान्यता प्राप्त आहे आणि हे जर तुम्हाला ऑल महाराष्ट्र किंवा ऑल इंडिया कुठेही तुम्हाला लागत असेल तर आपण ट्रान्सपोर्टला टाकून देतो पीटी पॅक येतं मशीन हे जर तुम्हाला तिथं जोडता आलं तर आम्ही तुम्हाला त्याचा डेमो व्हिडिओ वगैरे पाठवू की कसं फिटिंग करायचं आणि हे ऑल महाराष्ट्र तुम्हाला घरपोच कुठेही तुम्हाला मिळून जाईल आणि किंमत पण एकदम बेस्ट आहे आणि जर किंमतीसाठी तुम्हाला जरा जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका कारण आपल्या या चॅनलवर आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि चॅनल हा शेतकऱ्यांसाठी आणलेला आहे पण तुम्ही नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्त असेल शेतकऱ्यांना पण शेअर करा धन्यवाद